नंदेश बाबांनी अरे लावली ना ठीक आहे ठीक आहे सगळ्यात महत्वाचं की त्यांची समाजाला गरज आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात कारण कधी नव्हे ते समाज त्यांच्या माध्यमातून एकत्र आले आणि त्यांनी त्यांच्या प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं आहे बे आम्ही सगळेजण त्यांना विनंती केली की बाबा तुम्ही किमान पाणी तरी कारण उपोषण जरी असलं तरी उपोषणामध्ये पाणी घेणं गरजेचं असते पाणी पिलंच पाहिजे तरच आपलं उपोषण त्या ठिकाणचा होऊ शकतो ही विनंती केली त्यांना पण त्यांना गिळताना पण त्रास होत्या असं म्हणणं आहे मला वाटतं की जे आश्वासन सरकारनं दिलेलं आहे त्यांना एक पद्धतीनं फसवणूक केल्याचा प्रकार आणि भावना त्या ठिकाणी समाजाची ज्या ठिकाणी तयार झालेली आहे एक माणूस की समाजासाठी त्या ठिकाणी आहे मला वाटतं की सरकारनं आता तातडीनं या उपोषणाची दखल घेऊन याच्या संदर्भात तातडीनं पावलं उचलून त्या ठिकाणी जे आश्वासन दिलं त्याची पूर्णता करणं अपेक्षित आहे त्या पद्धतीनं अनेक खासदार या ठिकाणी आले त्यांनी मान्य केले त्या फॅक्टरमुळे ते निवडून आलेले उस्मानाबाद तरी तुम्हाला बऱ्यापैकी लीड भेटला आहे तुमच्याकडे तो फॅक्टर काय आहे सगळ्या सगळ्यात महत्वाचं राजकीय आपण चर्चा करण्यापेक्षा मला वाटते समाजाचा आरक्षण हा विषय फार महत्वाचा योग्य वाटत नाही आज ते जे लढतायत पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत ते समाजाच्या आरक्षणासाठी आहेत आणि अखंडपणे त्या माणसाचा लढा चालू आहे त्यामुळे प्रत्येक गोष्टीला आपण राजकीय घेणं बघण्यापेक्षा समाज आरक्षण मागतोय समाजासाठी आरक्षण का महत्वाचं आहे आणि ते देणं किती गरजेचं आहे मला वाटतं ह्याच्या बाबतीत पुढे जाणं अपेक्षित आहे मी तुम्हाला अजून पर्यंत तेच सांगतो की जेने आश्वासन देऊन जर समाजाची फसवणूक केली असेल तर का समाज चिडणार नाही का चिडणार नाही त्याचे परिणाम दिसले धाराशिव जिल्हा अधिकारी कार्यालयावर सुद्धा आंदोलन केलेलं आणि या जिल्ह्यातील सगळे मराठा आक्रमक झाले धाराशिव निश्चितपणे कारण आंदोलन झाल्याच्या नंतर ज्यावेळेस धरांगी पाटील मुंबईला गेले होते जी आंदोलनाची दिशा होती त्यावेळेस सरकारनं जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळं आज परत त्यांना या ठिकाणी उपोषण करावं लागतंय मला वाटतं अशा पद्धतीनं केलेली फसवणूक समाजाला पटलेली नाही आवडलेली नाही आणि म्हणून समाज आक्रमक आहे मला वाटतंय भारतीय जनता पार्टी विरोधी पक्षच मानायला तयार नव्हतं विरोधी पक्ष आहे हीच एक्झिस्टन्सच मानायला तयार नव्हती बऱ्याचशा गोष्टी पुलाखालून अजून बरंचसं पाणी वाहून गेलेलं आहे लोकांच्याही बरंचसं लक्षात आहे मला या सगळ्या बाबीचा विचार केल्याच्या नंतर ते आश्वासन त्या ठिकाणी सरकारनं दिलेलं आहे ते आश्वासन सरकारनं तातडीनं पूर्ण करणं अपेक्षित आहे या आंदोलनामुळे विरोधी पक्षाला बल मिळालंय या संदर्भात सरकारी यंत्रणेच्या संदर्भात आपल्या माहिती आपल्या माहितीसाठी ज्यावेळेस मराठा आरक्षणाच्या विरोधात याचिका सुप्रीम कोर्टात आली होती अगदी त्या दिवसापासून मी केंद्र सरकारला वारंवार विनंती करतोय की बाबा तामिळनाडू सरकारचं आरक्षण पन्नास टक्केची मर्यादा वाढल्याच्या नंतर सुद्धा जर टिकू शकत असेल तर मग महाराष्ट्राचंच का टिकत नाही एक एक माझं सगळं ऐकून घ्या त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा केंद्र सरकारकडे सहा सात सा, सा, वेळेस ही मागणी आम्ही कायमस्वरूपी त्या ठिकाणी मांडतोय त्यांना विनंती करतोय कायद्यात कुठल्या दुरुस्ते होणे आवश्यक आहे हे सांगतोय मला वाटतं हे सगळं कळून समजून उमजून सुद्धा त्या ठिकाणी जो प्रकार केला जातोय तोच त्या ठिकाणी चिड आणणार आहे आणि त्याच्यामुळेच समाजामध्ये असंतोष तयार होतोय निश्चितपणे लोकप्रतिनिधी या नात्यानं मी असेन आमदार आम्ही करायलाच पडलं आम्ही तीच बोललो की निश्चितपणे सरकारवर सुद्धा याच्या बाबतीत सरकारनं चर्चा करावी आणि सोल्युशन त्या ठिकाणी काढून द्यावं ह्याच्यातनं मार्ग काढावा याच्यासाठी आम्ही निश्चितपणे पूर्ण ताकदीने प्रयत्न करू या आंदोलनामुळे विरोधी पक्षाला बळ मिळालंय का एक लक्षात घ्या अजून परत तुम्ही त्याच्याकडे जा काय नेमकं म्हणजे मला काय म्हणायचंय मुद्दा कुठला महत्वाचा आहे आपला मराठा समाजाचा आरक्षण हा विषय आहे वाटतं त्याला कायमस्वरूपी राजकीय अँगल देण्यात योग्य मला तर वाटत नाही आरक्षणाचा मुद्दा आहे आश्वासन दिलं गेलंय आणि ते पूर्ण करणं अपेक्षित आहे निश्चित दिसतंय तुम्हाला आम्ही आम्ही तुम्हाला आमची आक्रमकता कुठं कमी वाटते तुम्हाला आम्ही मी एक लक्षात घ्या मी आता सुद्धा तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात याचिका मराठा आरक्षणाच्या विरोधात आली त्यावेळेस एकही कुठलाही लोकप्रतिनिधी बोलले मी एकमेव आहे आपण रेकॉर्ड तपासून बघू शकता त्यावेळेस बोललेलो आहे की हे आरक्षण जर टिकवायचं असेल आणि काय नेमका आम्हीच पाप केलंय तामिळनाडू भारतातलंच राज्य आहे तिथं टिकतंय आणि महाराष्ट्रात टिकत नाही का मग दादा तुम्ही म्हणते राजकारणामुळे सत्ताधारी मंडळीने ज्यांच्याकडे सरकार चालवायचे अधिकार आहेत त्यांनी जे आश्वासन दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता करणं ही त्यांची जबाबदारी आहे मला वाटत पूर्ण करावं

सरकार काय नाही आपल्या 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 माहितीसाठी मी आपण ऐका जरा ज्यावेळेस पहिल्यांदा आंतरवली सराटीला लाठीचार झाला होता त्याही वेळेस मी आणि कैलस पाटील आम्ही दोघंही आलो होतो आपण आपण ऐका ना माझा मला माहिती पाटील प्रश्न साधा आहे की हे किती पाच दिवस सव्वा दिवस हेच हेच सरकार करते आम्ही दादांना तेच सांगायचा प्रयत्न केला कि त्यांना सरकारनं नुसतं खेळवत ठेवण्याचा प्रकार करतय समाजाला खेळवड ठेवण्याचा प्रकार करत त्यामुळे आम्ही लोकप्रतिनिधी आता निश्चितपणे पूर्ण ताकदीने त्यांच्यावर प्रेशर आणण्याचा प्रयत्न करणार आहे सरकार किंवा राजकीय दृष्टिकोनातून जरांगे पाटला तर विधानसभेवर किती परिणाम राहील याच्यावर रिसर्च चालू आहे याच्यावर अनेक समित्या काम मला वाटतं त्याच्यावर रिसर्च करण्यापेक्षा त्यांनी स्वतः आवाहन केलंय की तुम्ही आरक्षण द्या म्हणतात ना नाही बर जर समजा आरक्षण नाही भेटलं तर म्हणून जरांगे तर काय इम्पॅक्ट राहील विधानसभेवर मी आजही तुम्हाला सांगतो की सरकारनं आता झालेल्या निवडणुकीमधनं त्या ठिकाणी शाण होणं गरजेचं आहे आणि जे समाज न्यायभूमिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या सगळ्यासमोर मागण्या ठेवतो ते पूर्ण करणं अपेक्षित आहे